बाहेरगावची तिकीट असो किंवा तर म्हणू नये पण अंतर्वस्त्राचे पण पैसे ते स्वतःने हाताने देत नाही. मी
शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या neelam gorhe यांनी उद्धव ठाकरेंवर टीका करीत ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सडीज दिल्या की एक पद मिळायचं असा खळबळजनक आरोप केलाय. neelam gorhe यांच्या आरोपानंतर ठाकरे गट चांगलाच आक्रमक झाला असून संजय राऊत, सुषमा अंधारे यांनी neelam gorhe यांना जोरदार उत्तर दिलंय. अशातच आता भाजप आमदार नितेश राणे यांनी देखील या प्रकरणात उडी घेत उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली आहे. नितेश राणे यांनी थेट भाष्य करत ठाकरेंना टोला लगावलाय. uddhav thackeray आणि त्यांचे कुटुंबीय आजपर्यंत स्वतःच्या पैशाने जेवलेले देखील नाहीत, हॉटेलचं बिलही ते देत नाही असा घणाघात नितेश राणे यांनी केलाय. आजपर्यंत अनुभवाने मी सांगतो, आमचे वडील एकोणचाळीस वर्षे शिवसेनेत होते. uddhav thackeray आणि त्यांचे कुटुंबीय आजपर्यंत स्वतःच्या पैशाने जेवलेले देखील नाहीत, हॉटेलचं बिलही ते देत नाही. घरातला एसीही व्हिडिओकॉनचा लावला होता, त्यामुळेच राजकुमार धूत यांना खासदारकी दिली होती. बाहेरगावचे तिकीट आणि अंतर्वस्त्राचे पैसेही ते स्वतः देत नाही. तुम्हाला मी दुकानाचं नावही देऊ शकतो असंही नितेश राणे यांनी म्हटलंय.
आजपर्यंत आम्ही अनुभवापोटी तुम्हाला सांगतो, आम्ही आमचे वडील एकोणचाळीस वर्ष शिवसेनेमध्ये होते. uddhav thackeray आणि कुटुंबियांनी आजपर्यंत स्वतःच्या पैशाने साधं जेवले पण नाही आहेत, हॉटेलचं बिल पण ते देत नाहीत, घरातल्या ए सी पण व्हिडिओकॉनचे लावलेले आहेत आणि म्हणूनच दूतना खासदारकी दिलेली होती. बाहेरगावची तिकीट असो किंवा तर म्हणू नये पण अंतर्वस्त्राचे पण पैसे ते स्वतःने हाताने देत नाही. मी तुम्हाला दुकानाचं नाव देऊ शकतो.